आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi.
अंबरनाथमध्ये प्रचारादरम्यान एक महिला थेट गटारात पडल्याची घटना घडली. गटाराला झाकण नसल्यानं घडलेली ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. अंबरनाथ विधानसभेत राष्ट्रीय समाज पक्षातर्फे रिंगणात असलेले रुपेश थोरात यांचा अंबरनाथ पूर्वेच्या बी केबिन भागातील आंबेडकर नगर परिसरात प्रचार सुरू होता. या दरम्यान एक महिला झाकण नसलेल्या उघड्या गटारात पडली. यावेळी सोबतच्या कार्यकर्त्यांनी तिला बाहेर काढलं. सुदैवानं या महिलेला फारशी इजा झाली नाही. हा सगळा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला. यानंतर आता निवडणूक लढवणाऱ्या सगळ्याच उमेदवारांनी किमान गटारावर झाकण तरी बसवण्याची मागणी अंबरनाथ पालिकेकडे करा, असा सूर उमटत आहे.
आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. आपल्या A V D news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी A V D news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.